तर आज आला होता आमच्या घरी हर्ष भाऊ आणि त्याची पूर्ण टीम, म्हणजे संतोष भाऊ आणि प्रभात भाऊ पण. तर का झालं तुम्हाला सांगतो, आज बनवत होतो मी ब्लॉग, तेवढ्यात आला मला हर्ष भाऊचा फोन. हर्ष भाऊ म्हणते घरीच थांब म्हणते, आम्ही येऊन राहिलो म्हणते. म्हणलो या, तुमचा स्वागत आहे. मग मी माझ्या आईला सांगितलं माझे मित्र मंडळी येत आहेत म्हणून नाश्ता पाणी बनव. तर म्हणते तुझे मित्र आहेत तर तूच बनव म्हणते. बघा मित्रांनो, मी माझ्या घरी मस्त लाईट लावलो आणि ह्या माझ्या ट्रॉफ्या आहे आणि हा आहे सस्तावाला झुंबर. तुम्हाला थांबा मी चालू करून दाखवतो, पहा कसा वाटते. आणि हा आहे महेश भाऊ आणि माझा भाऊ. मग मी म्हणलो हर्ष भाऊची टीम आपल्या घरी पहिल्यांदा येतच आहे तर नाश्ता पाणी केला पाहिजे. मग मी गेलो डायरेक्ट दुकानात, 1 किलो पोहे घेतलो आणि 10 रुपयाचे शेंगदाणे घेतलो ना सीधा निघलो घरी. माझ्या घरच्या बाहेरचे इंटिरियर कसा दिसते कमेंट मध्ये नक्की सांगा. मग मी पोहे दिलो आईला आणि बनव म्हणलो मस्त गरम गरम. मग त्यांची वाट पाहू पाहू झाली सायंकाळ. मग पोहे बनवतच होती माझी आई, तेवढ्यातच झाली संतोष भाऊची एंट्री. संतोष भाऊ कारमधून उतरता बरोबर विचारते तुझ्या मामाची पोरगी कुठे आहे? म्हणलं भाऊ घरी आहे. हा हर्ष भाऊ कुठे आहे? अच्छा हा इकडे आहे का? काय म्हणते भाऊ, स्वागत आहे तुमच्या आमच्या गावी. मग त्यांनी आमच्या घर प्रवेश केला, थोडा बहुत गोष्टी केल्या. मग पाहिला माझा घर. घर पाहिल्यावर हर्ष भाऊ म्हणते जबरदस्त बांधलास म्हणते, आता पक्का मामाच्या पोरीसोबत तेव्हा फिक्स आहे म्हणते. तर मी घेतलं होतं आपल्या बेडरूम साठी एक मिरर, इथे इथे लावायचा म्हणून यांना सांगत होतो. मग केला आम्ही नाश्ता, मस्त गरम गरम पोहे खाल्ला. मग पिला आम्ही ब्लॅक टी, बोले तो काळी चा. मग एंट्री झाली माझ्या पप्पाची, थोडा बहुत गोष्टी माता केला, फोटो काढला. प्रभात भाऊ आणि हर्ष भाऊ तर माझा घर एक नंबर वाटला. आणि संतोष भाऊ एनी टाइम आपल्या मॅडम सोबत खुश राहते. हर्ष भाऊला जावायचं होतं त्याच्या गावी लवकर, तर त्याला वेळ होती ती तुम्हाला म्हणते चल निघतो म्हणते. मग मी केलो त्याला टाटा बाय बाय. संतोष, प्रभात आणि हर्ष भाऊला भेटून बहुत मस्त वाटला. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि फॉलो करून टाका.